धरणगाव येथील little blossom English medium school या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group nursery junior K G senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club skating karate French language phonics rope mallakhamb dance drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या. लिटल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव.
शेतात काय पेरावं शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न. चोपडा तालुक्यात मान्सून पूर्व मशागतीत शेतकरी वर्ग शेतातील विविध काम करताना दिसत आहे. यावर्षी मे महिन्यातच अवकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. तसेच ढगाळ वातावरण तालुक्यात असल्याने शेतकरी पावसाळा सुरू होण्याआधीच मशागत करताना दिसून येतोय. परंतु शेतात कुठलं पीक पेरणी करावी अशी द्विधा मनस्थिती शेतकऱ्यांपुढे पडली आहे. कारण कापूस पेरणी केली तर उत्पन्न व भाव नसल्याने लागलेला खर्चही निघत नाही. मकाचा देखील खरीपाचा उत- उत्पन्न कमी येत असल्यानं वाढलेल्या बी बियाणे खत फवारणीची किंमत यामुळे शेतकरी काय करावं या द्विधा मनस्थितीत आहे. तालुक्यातील यावर्षी खरीप पेरणी वि- विना बरीच शेतीचे क्षेत्र पडणार आहे आणि त्या क्षेत्रात रब्बीची पेरणी करून उत्पन्न घेण्याची मनस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे. खरीपच्या हंगाम शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी विचार करावा लागत आहे. परंतु पाऊस सुरू होण्याआधी मशागत करून ठेवावे यासाठी शेतकरी शेतात बैलजोडीच्या सहाय्याने मशागत करताना दिसत आहे.
दादा आता शेतात काय अ, काम चालू आहे?
आता आमच्या शेतामध्ये खरीप खरीप पूर्व मशागत चालू आहे. देवाच्या पाऊ पाऊ पाऊस पडल्यामुळे पावसाळा सुरुवात होण्या अगोदर खरीप वाहनं वगैरे मारून घेऊ आणि कधी पावसाळा चालू झाला तर पेरणी वगैरेची तयारी करू.
तयारी करू. यावर्षी पाऊस चांगला आहे असा हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. काय काय विचार काय पेरणीचा कुठला पीक लावणं लागवड करणार आहे?
हवामान खात्याने तर वर्तवलेलं आहे आता. पण आम्हाला कसं आहे ते पंजाब डख वगैरे ते माहिती देतात त्याप्रमाणे मोबाईलला येतात त्याप्रमाणे आम्ही चालतो. आता पावसाळ्याच्या अगोदर आता कधी आता पंधरा तारीखनंतर पावसाळा सुरुवात होणार आहे. मग आमचीवाला कधी चा पाऊस चांगला पडला तेव्हा आम्ही पेरणी करू. नाही तर कसं आहे बी बियाणं बी वाया जाऊ शकतं.
बरोबर बरोबर.
एक पाणी चांगलं पडेल त्याच्या आता एक पाणी पडलेलं होतं चांगलं त्याच्यामुळे हे खरीप वाणी मारून घेतो आहे आम्ही.
हं. हां अच्छा. तरी यावर्षी काय आपण अ, कुठलं पीक घेण्याचे विचार आहे?
यावर्षी लावायला जास्त आहे तफावत दादा. का क कपाशीला भाव नाही आहे. मक्याचं उत्पन्न बी कमी आहे आमच्या या <coughs> आमचा एरिया आहे हा घरदार शिवार. तर आम्हाला उत्पन्न म्हणजे मक्याचं बी कमी आहे खरीपचं. म्हणजे रब्बीचं चांगलं येतं पण खरीपचं कमी येतं. त्याच्यामुळं मक्का लावायचा का कपाशी लावायची कपाशीला बी मजुरीमुळं परवडत नाही. आणि उतारा दिवसेंदिवस कमी होतो आहे. त्याच्यामुळं आता टाईम येईन तसं पाहू आता.
आणि अ,
एक तर उडीद मूग नाही तर काहीतरी पाहावं लागेल दुसरं.
म्हणजे काय पेरावं तेच विचार करावा लागतो आहे.
हां तेच विचार आहे तेच समजत नाही. कारण गव्हर्मेंटच्या किमती त्याच्यामुळे आणि मजुरांचे भाव वाढल्यामुळे काहीच समजत नाही की काय करावं काय नाही.
हां. आणि अ, जे माल शेत शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही.
भाव नाही.
अच्छा.
शेतकऱ्याच्या मालाच्या अवतीभोवती म्हणजे फर्टिलायझर ट्रॅक्टर मजुरी मजुरी किंवा मजूर सगळं सर्व वाढलं.
आहे. पण शेतकऱ्याच्या मालाला भावच नाही.
सगळं ऑनलाईन. भाव नाही त्यामुळे हां.
त्याच्यामुळे काय पेरायचं या बियाचीनं शेतकरी आहे.
बरोबर बरोबर.
आणि ह्या वर्षी तर भरपूर जमीन अशी पडीतसारखी राहणार आमचे.
म्हणजे पे पे म्हणजे पे त्याच्यावर काहीच कुठलंच पीक घेतलं जाणार नाही.
म्हणजे गवळीसारखी. पीक घेतलं येणार नाही डायरेक्ट रब्बीचं पेरणी शेतकरी हरभरा दादर असं.
रब्बीचं घेत अच्छा.
कारण मजुरा भरपूर कितून गेलेले लोक.
हां, मजूर मिळत नाही.
मजूर मिळत नाही.
अच्छा.
मजुरांची किमती वाढल्या म्हणजे त्यांची मजुरी वाढून गेली.
हां. बरोबर.
दोनशेचे तीनशे तीनशेचे चारशे घ्यायला लागून गेले.
आणि वेळेवर वेळ वेळेचा बी अभाव आहे त्यांना.
वेळेच्या अभाव त्यांचा टायमिंग कमी होऊन गेला.
बरोबर.
म्हणजे ते पाच वाजेपर्यंत काम करायचे ते आता दोन वाजेपर्यंत दोन वाजेचे आता दहा वाजेशी पडायला पाहतात घरी.
अच्छा.
मग शेतकऱ्याला तर शेवटी का काय नाईलाज आहे कोणत्या गोष्टीचा.
बरोबर बरोबर.
लोकनायक न्यूज.